नमस्कार मित्रांनो, आज आपण मस्त कुरकुरीत अशी अळूवडी करणार आहोत, ते सुद्धा रोल न करता. खूप जणांना रोल करताना पदर सुटून जाते, रोल व्यवस्थित करता येत नाही किंवा वडी व्यवस्थित होत नाही. हे सगळ्या गोष्टी न होण्यासाठी आज आपण रोल न करता अळूवडी करणार आहोत. तुम्हा सगळ्यांना मी माझ्या अंगणात घेऊन आले आहे. इथे मस्त अळू लावलेला आहे, हे अळू मी तोडून घेते. आमच्याकडे ना याला धोपसुद्धा म्हटलं जाते. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या अळूचे पानं तोडून घेतले आहे, म्हणजे मला जेवढे लागणार आहे तेवढे मी तोडून घेतले. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. यावरती धूळ माती हे सगळ्या गोष्टी असते, म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये हे धुवून घेऊया. 7-8 पाने घेतली आहे मी अळूची. त्यानुसार इथे आता आपण पीठ भिजवणार आहोत, म्हणजेच आपण यावरती जे बेसन पीठ लावतो ते भिजवून घेणार आहोत. त्यासाठीच मी एका बाउलमध्ये बेसन पीठ 1 कप घेतलेला आहे आणि 3 चम्मच मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. याने आपली वडी खुसखुशीत होऊन तयार होते. तर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेऊया. यामध्ये अर्धा चम्मच एवढा हळद टाकून घ्यायचा आहे. तर हळद थोडं जास्त टाकायचं म्हणजे वडीला सुंदर कलर येतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जे यामध्ये आपण मसाले टाकत आहोत हे कमी जास्त होऊ शकते, कारण तुम्ही जास्त करत असाल तर मसाले तुम्हाला वाढवावे लागेल आणि जर कमी वड्या करत असाल तर तुम्हाला मसाले जे आहे कमी करावे लागेल. तर यामध्ये नंतर मी टाकून घेतली आहे अर्धा चम्मच एवढे मी काश्मीरी मिरची पावडर टाकली, याने सुद्धा कलर अप्रतिम येते. नंतर आपण मिरची टाकणार आहोत, पण काश्मीरी मिरची पावडर टाकायची कलर सुंदर येण्यासाठी. तीळसुद्धा आवर्जून टाकायची आहे. 2 चम्मच मी तीळ टाकून घेतली. यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. तर हे जे अळूचे पानं असते थोडे खाजरे असते, त्यामुळे हे खाजरेपणा जाण्यासाठी यामध्ये आपण लिंबाचा रस टाकणार आहोत. तर अर्धी वाटी म्हणजे 2 ते 3 चम्मच लिंबाचा रस आहे, हे टाकून घेतला. या सगळ्या गोष्टी टाकून झाल्यानंतर एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सर जारमध्ये मिरची टाकून घ्यायची आहे आवश्यकतेप्रमाणे, म्हणजे तुम्ही जेवढं तिखट खाऊ शकाल त्यानुसार मिरची टाकून घ्यायची. आपण आधीसुद्धा अर्धा चम्मच मिरची पावडर टाकला आहे, पण ते कलरसाठी, ठीक आहे. नंतर यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, 5 ते 6 टाकल्या तरी काही हरकत नाही. यामध्ये ॲड करायचे आहे कोथिंबीरीच्या काड्या, याने चव अप्रतिम लागते, तर आवर्जून टाका. नंतर यामध्ये टाकून घेऊया 1 चम्मच जिरं आणि हे मिक्सरवरती वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे मस्त असं वाटण रेडी झालेलं आहे. आता या बाउलमध्ये हे वाटण टाकून घ्यायचं आहे. जे अळूचे पानं घेतले आहे त्यामधले 2 पानं हे मोठे आहे आणि बाकी 5 ते 6 जे पानं आहे ते छोटे आहे, म्हणजे मीडियम आहे समजायचे. तर तेवढ्या अळूच्या पानाला एवढं पीठ जे आहे बेसन पीठ व्यवस्थित होऊन जातं. जर तुम्ही जास्त पानं घेत असेल तर हे सगळ्या गोष्टीचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. आता सर्व यामध्ये टाकून झालं आहे, मसाले टाकले आणि वाटणसुद्धा टाकून घेतलं आहे. आता एकदा ना हाताने एकत्र करून घ्यायचं पाणी न टाकता.
आधी सगळे मसाले आणि जे वाटण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकत, पाणी टाकायला जास्त घाई करायची नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे जर जास्त तुम्ही पातळ कराल तर ते व्यवस्थित वडी होणार नाही, पूर्ण जे पीठ आहे ते खाली उतरेल किंवा जास्त घट्ट केलं तर घशामध्ये अडकण्याची शक्यता असते. म्हणून पीठ जास्त पातळ नको व्हायला आणि जास्त जाडसुद्धा व्हायला नको आहे. मी पुढे सांगेलच कशा पद्धतीचं पीठ असायला हवं. तर तुम्ही पाहू शकता पीठ अशा पद्धतीचं असायला हवं. जसे आपण भजे वगैरे करतो ना, भजेसाठी जशा पद्धतीचं पीठ आपण मळून घेतो म्हणजे भिजवून घेतो तशाच पद्धतीचं पीठ इथे मळायचं आहे. न जास्त पातळ न जास्त जाड अशा पद्धतीचं पीठ आपण इथे मळून घेतलं आहे. जेवढ्या वेळामध्ये आपण बेसन पीठ भिजवून घेतलं होतं तेवढ्या वेळांसाठी हे पाणीसुद्धा पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते मिठाच्या पाण्यात. आता हे काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आहे. कोरड्या कापडाने पुसूनसुद्धा घेऊ शकता तुमच्याकडे वेळ असेल तर. त्यातलाच मी एक पान घेतला आहे आणि उलटा करून घेतला. हा जो भाग मी काढत आहे हा खाजरा असतो, वडी खाजरी होते जर हे भाग आपण ठेवला तर, आणि वडी करायला सुद्धा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे हा भाग जो आहे अशा पद्धतीने काढून घ्यायचा, बेलण्याने छान चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला वडी करायला सोपी जातील, पान मऊसूत होऊन जाते आणि वडी आपण व्यवस्थित करू शकेल. अशाच पद्धतीने सगळ्या पाण्यावरचे मी हे जे साल आहे वरची काढून घेतली आहे, जी खाजरी होती. आता यावरती बेसन पीठ लावायचं आहे. न जास्त पातळ न जास्त जाड, साधारण बेसन पीठ आपल्याला लावायचं आहे. पातळ लावली तर हे जे पानं आहे फक्त आणि फक्त पानं खाल्ल्यासारखी वाटेल वडी, आणि जर बेसन पीठ जास्त झालं तर बेसन खाल्ल्यासारखीच वडी लागते. म्हणून मस्त हे सगळा पार्ट बुजू शकेल जे पानाचा असतो तेवढं बेसन पीठ लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी पूर्ण पानावरती बेसन पीठ लावून घेत आहे. या पानामधले दोन पानं मोठे होते, त्यातलंच मी एक पान इथे घेतलं आहे, पहिल्या नंबरला वापरणार आहे आणि शेवटी मी दुसरं पान वापरणार आहे. तर हे फोल्ड करून घ्यायची, खालची बाजू जी आहे ते या पद्धतीने फोल्ड करायची आहे. आता इथे आपल्याला चौकोन तयार करायचा आहे या पानाचा, त्यामुळे अशा पद्धतीने पाने रेडी करायची आहे. यावरती बेसन पीठ लावून घेतले आहे आणि जो साईडचा भाग आहे तो सुद्धा मी जेवढं चौकोन होऊ शकेल तेवढ्या त्या मापाने मी फोल्ड करून घेतले आहे. जे वरचा भाग आहे तो सुद्धा मी फोल्ड करून घेतला आणि त्यावरती सुद्धा मस्त असं बेसन पीठ मी लावून घेत आहे. तुम्ही पाहू शकता आणि मस्त इथे आपला चौकोन रेडी झालेला आहे. चौकोन रेडी झाला. आता यावरती त्याच प्रकारे दुसरा पान ठेवायचा आहे, फक्त दुसरी बाजूने. आपण आधीचा पान या भागी ठेवला होता खालच्या भागी, आणि आता दुसरा पान वरच्या भागी ठेवला आहे.
जो खालचा भाग आहे ते वरतं गेला आणि जो वरचा भाग आहे ते खालतं आला आहे. जे दुसऱ्या नंबरचं पान होतं ते मी फोल्ड करून घेतलं आहे बेसन पीठ लावून आणि हे तिसऱ्या नंबरचं पान आहे. तर हे खालच्या बाजूने आला होता, तुम्ही पाहू शकता. तर हे जे खालची बाजू आहे ते फोल्ड करून घ्यायची, जशी आपण आधी केली त्याच पद्धतीने बाजूचा जो भाग आहे तो फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला चौकोन तयार करायचा आहे ना, त्यामुळे तर चौकोन इथे रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वरचा सुद्धा भाग आपण फोल्ड करून घेतला, त्यावरती सुद्धा बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. चौकोन इथे रेडी झालेला आहे. ज्या पद्धतीने आपण करत आलो आहोत त्याच पद्धतीने 7 ते 8दा करायचं आहे. पान ठेवायचं आहे, त्यावरती बेसन पीठ लावायचं, खालची बाजू फोल्ड करायची आहे, नंतर साईडची बाजू करायची, नंतर वरची करायची आहे. अशा पद्धतीने चौकोन रेडी करायचा आहे. शेवटचं सुद्धा पान अशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि मस्त असा इथे चौकोन रेडी झालेला आहे. यावरतून आता आपण तीळ टाकून घेऊया. तीळने जे चव आहे ते अप्रतिम येते. 7 ते 8दाच करायचं आहे, यापेक्षा जास्त करायचं नाही, नाहीतर वडी जी आहे ते उंच होऊ शकतं. आता हे सहज उचलल्या जातं, हे उचलून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण स्टीम करणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हा वडीचा प्रकार ठेवायचा आहे. आता हे आपण व्यवस्थित ठेवून घेऊया, झाकण लावून घ्यायचं आहे आणि स्टीम होण्यासाठी हे गॅसवरती ठेवायचं आहे. भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलं होतं. आता हे स्टीम होण्याचं भांडं मी यावरती ठेवून घेते आणि 15 ते 20 मिनिटांसाठी मस्त असं हे स्टीम करून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिट झालेले आहे वाफवून आणि मस्त असं हे वडी जी आहे वाफवून रेडी आहे. यामध्ये एक चम्मच किंवा काटा काही टाकून बघायचा आहे. या चम्मचवरती ओलं बेसन पीठ लावून आलं तर वडी पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. आणि दुसरी खूण म्हणजे यावरती हात लावून बोट लावून बघायचं आहे, याला काही ओलं चिटकत असेल तर पुन्हा 1-2 मिनिटांसाठी याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे हे झालेली आहे वडी, काढून घेऊया. हे जो वडीचा बेस आहे याला 20 ते 15 मिनिटांसाठी पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. नंतर आपण हे कट करून घेऊया. 20 ते 25 मिनिट झालेले आहे आणि पूर्णपणे हे गार झालेलं आहे, म्हणजे मी हात लावू शकेल एवढं गार झालेलं आहे. आता हे कट करून घ्यायचं आहे, मोजमाप करून कट करून घेऊया. ज्या आकारामध्ये कट करायचं आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्ही लेअर पाहू शकता किती सुंदर आलेले आहे. हे वड्या कापल्यानंतर डब्यामध्ये पॅक करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून मस्त अशा 1 महिन्यासाठी एन्जॉय करू शकता. जेव्हा हवं असेल तेव्हा तुम्ही काढून तळून खाऊ शकता. तर हे कट करून घेतले आहे, मस्त लेयरच्या झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता शॅलो फ्राय करायचे आहे, हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तव्यावरती मी तेल टाकून घेतलं, मस्त कडक गरम करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये हे वड्या ठेवून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम नसलं तर जे वड्या आहेत तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून तेल मस्त कडक गरम करायचं आहे. नंतर त्यावरती वड्या ठेवायच्या आहे. आता हे जो वड्या आहे छान उलटपलट करत आपल्याला सगळ्या बाजूला तळून घ्यायचे आहे. शॅलो फ्राय करत आहोत आपण.
हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. मस्त अशा वड्या रेडी होते, खुसखुशीत होऊन तयार होते आणि कलरसुद्धा सुंदर येतो. आता अशाच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेते. वड्या तळून झालेल्या आहे. या तव्यावरतून वड्या काढून घ्यायच्या आहे आणि एका चाळणीवरती ठेवायच्या, म्हणजे वाफ जायला जागा मिळेल आणि जास्त वेळांसाठी वड्या मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतील. तुम्ही पाहू शकता सुंदर कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेले आहे. लेअर तुम्ही पाहू शकता, सुटला नाही लेअर. तुम्हाला वाटलं असेल हे चौकोन झाला आता सुटेल लेअर, असं काही होत नाही. मस्त कुरकुरीत चमचमीत होऊन तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन मस्त रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.